दुसरा कुठचा धर्म जरी नसला तरी महाराष्ट्र आमचा धर्म आहे आणि त्या धर्मामध्ये धर्मा आमचं हिंदुत्व आहे आम्ही सगळ्यांना मानतो पण हिंदू धर्मासारखा श्रेष्ठ आणि तितका जुना असा धर्म जगाच्या पाठीवरती नाही आहे जाता रिक्षावाल्यांना जाऊन विचारा शिवसेना प्रमुखांचा पहिला आदेश तुम्हाला काय आहे किती वाजले रात्री अपरात्री एखादी महिला जरी तुमच्या रिक्षामध्ये बसली तरी तिच्या केसाला धक्का लागता कामाने का कारण तुम्ही शिवसैनिक आहात तुमच्या आमच्या जीवनाच्या अंतापर्यंत हिंदुत्वाची लाट देशाच्या अंतापर्यंत या देशामध्ये ही लाट कायम राहणार आहे लाट जनता पक्षाची होती लाट त्याच्या उदय संयुक्त महाराष्ट्र समितीची होती लाट इंदिरा गांधींची होती पण ही लाट नाही जीवनाच्या अंतापर्यंत देशाच्या अंतापर्यंत जोपर्यंत या देशातला हिंदू जागा आहे आणि जोपर्यंत या देशामध्ये भगवा झेंडा आहे भगवा रंग आहे शिवरायाचं नाव आहे तोपर्यंत ह्या देशामध्ये ही लाट होणार नाही हा कायमचा का महासागथांग पसरलेला सागर कायम राहणार आहे जगणार आहोत ते हिंदू म्हणून जगणार आहोत मरणार आहोत ते हिंदू म्हणून मरणार आहोत